नमस्कार मंडळी, जय शिवराय. मी पत्रकार मंगेश आपलं स्वागत करतो. आपण आहोत गिरगावच्या भालेराव नाट्यगृहामध्ये आणि महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक विभागाने आयोजित केलेल्या हौशी नाट्य स्पर्धेमध्ये आजचं नाटक होतं ती ती आणि ती. आणि या नाटकातली अभिनेत्री आपल्यासोबत आहे राणी. होय, आपण राणीशी संवाद साधणार आहे. राणी, आपलं स्वागत आहे या मुलाखतीमध्ये.
नमस्कार, मी भावना सचिन रहाटे. आज 64व्या महाराष्ट्र राज्य नाट्य स्पर्धेत ती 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 हे नाटक सादर झालं बृहन्मुंबई महानगरपालिकेतर्फे. त्यात मी राणीची भूमिका केली होती. माझ्या भूमिकेबद्दल सांगायचं तर ती एका हाय सोसायटीमधली स्त्री दाखवली आहे. तर आपल्याला असं वाटतं की हाय सोसायटीमध्ये जगणाऱ्या लोकांना काहीच प्रॉब्लेम्स नसतात, त्यांच्याकडे सगळं काही त्यांना म्हणजे म्हणतात ना, मिळत असतं, त्यांना सगळ्या सोयी सुविधा उपलब्ध असतात, त्यामुळे त्यांच्याकडे काहीच प्रॉब्लेम्स नाहीत असं आपल्या सगळ्यांना वाटत असतं.
मिळत असतं.
पण खरं तर हे नाटक त्या जगण्याचा आरसा दाखवतं की त्या सोसायटीमध्ये राहूनही ती राणी, एक स्त्री, काय दुःख भोगते. म्हणजे तिला स्वतःला डान्स शिकण्याची आवड होती, पण नवऱ्याने तिला त्या गोष्टीसाठी अलाव केलं नाही. तर तिची स्वप्न राहिली, तिच्या इच्छा आकांक्षा सगळ्या मारून ती जगत होती. त्यामुळे तिने शेवटी निर्णय घेतला जगण्याचा. ह्या सगळ्या गोष्टींना लाथाडून, सगळ्या गोष्टींच्या आपल्या आपल्या म्हणजे नवऱ्याने तिला बऱ्याच कॉम्प्रोमाइज करायला लावले आयुष्यात, ते सगळ्या कॉम्प्रोमाइजला झिडकारून स्वतःचं आयुष्य जगण्याचा तिने निर्णय घेतला. मला असं वाटतं की आता सध्या जगामध्ये आपण इतके प्रगत झालो आहोत सगळ्या बाबतीमध्ये, पण स्त्रियांच्या ह्या छोट्या छोट्या ज्या गरजा आहेत किंवा त्यांची जी दुःख आहेत ती अजून आपण नाही दूर करू शकलो. तर खरंच आपला समाज प्रगतशील झाला आहे का? सगळ्यांनी ह्या गोष्टीवर विचार करण्याची खूप गरज आहे. Thank you.
तर ही होती आपल्यासोबत राणी. राणीने आपल्या भावना मांडल्या अभिनयातून. पण एक गोष्ट सांगण्यासारखी आहे नक्कीच प्रेक्षकांना, रसिक प्रेक्षकांना, हे बृहन्मुंबई महानगरपालिकेचे जी ही महिला टीम आहे त्यांनी कोविडमध्ये उत्तम कामगिरी केलेली आहे. नायर हॉस्पिटल असो किंवा बृहन्मुंबई महानगरपालिकेचा आरोग्य विभाग, याच्यामध्ये अविरत असं कष्ट घेतलेले आहेत. आणि या कोविड वॉरियर महिलांनी आज अभिनयाच्या माध्यमातून ज्वलंत सामाजिक असा प्रश्न मांडलेला आहे. आपण त्यांना इथून पुढच्या त्यांच्या अभिनय प्रवासाला आणि त्या आरोग्य क्षेत्रातल्या समाजसेवेला शुभेच्छा देऊया. राणीजी, आपल्याला खूप खूप शुभेच्छा अभिनयाला आणि असाच सामाजिक वारसा जपत आपण महापालिकेची सेवाही कराल आणि समाजसेवाही कराल, अशा आम्ही तुमच्याकडे सदिच्छा व्यक्त करतो.
खूप खूप धन्यवाद.